मी सोनाली मारुती गटकूळ, राहणार खानापूर, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथील रहिवासी आहे. मी हा सुपर फाईव्हचा साबण वापरलेला आहे. मी हा सुपर फाईव्हचा साबण वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आमच्या गाईच्या अंगावर एकही माशी नाही. आमची गाई शांतपणे खात आहे. तिच्या अंगावर एकही माशी नाही. आम्ही हा साबण रविवारी लावलेला आहे. आज गुरुवार आहे तरी अजून एकही माशी गाईच्या अंगावर नाही. आणि हा साबण 8 दिवस गाईच्या अंगावर एकही माशी बसू देत नाही. तुम्ही पाहू शकता आमची गाय खूप शांतपणे खात आहे. तिच्या अंगावर एकही माशी नाही आणि तिच्या अंगावर एकही माशी नसल्यामुळे तिचं दूधही वाढलेलं आहे. आम्हाला ह्या साबणाचा 100% रिझल्ट मिळालेला आहे. मला असं वाटतं की तुम्हीही हा सुपर फाईव्हचा साबण एकदा वापरून पाहावा, तुम्हालाही 100% रिझल्ट मिळेल. ह्या साबणाचा आम्हाला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही हा साबण पाहू शकता. हा साबण अशा प्रकारे आहे. सुपर फाईव्हचा हा साबण आहे.